मित्रांनो नमस्कार. प्युअर कोटा टॉप क्वालिटी दोन लॉट विक्रीसाठी आहेत, सोळा शेळ्या आणि तीस शेळ्या दोन्ही आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, हे पहा. सुरुवातीला हा तीस शेळ्याचा लॉट पहा, सोळा शेळ्याचा लॉट आपण पुढे पाहूया. प्युअर Kota top quality, quality आपल्यासमोर पाहू शकता आपण. कानाची लांबी, बॉडी स्ट्रक्चर, शिंगाचा आकार वगैरे, कलर एक नंबर क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत. दोन, चार, सहा आणि आठ दातावर आहेत शेळ्या. यातल्या पंचवीस शेळ्या गाभण आहेत, पाच शेळ्या खाली आहेत. मित्रांनो शेळ्या सध्या आहेत राजस्थानमध्ये. बुकिंग केल्यानंतर आपल्याला भेटून जातील. ए जे गोट फार्मचे ऑनर अक्षय जाधव सर आपल्याला ट्रान्सपोर्टने पोहोच करतील. त्यासाठी संपर्क करायचा आहे त्यांच्याशी खालील नंबरवर शहाण्णव तेवीस झिरो दोन नव्वद नव्याण्णव या नंबरवर. हा लॉट आपण पाहिला आहे, तीस शेळ्याचा लॉट आहे. दोन, चार, सहा, आठ दातावर आहेत, पंचवीस शेळ्या गाभण, पाच खाली. आणि यानंतर हा पहा दुसरा लॉट, यामध्ये आहेत सोळा शेळ्या, दोन, चार, सहा दातावर आहेत, एक ते दीड महिने गाभण. या सोळा शेळ्याचा लॉट, सुरुवातीचा तीस शेळ्याचा लॉट, असे दोन लॉट विक्रीसाठी आहेत. मित्रांनो कुणाला एक दोन नग घ्यायचे असतील सिंगल डबल तर फार्मवर भेटून जातील. एजे गोट फार्म भिवरी. आणि हे दोन लॉट आहेत राजस्थानमध्ये. बुकिंग केल्यानंतर हे लॉट पण आपल्याला भेटून जातील. तर संपर्क नक्की करा मित्रांनो. अधिक माहितीसाठी खालील नंबरवर एजे गोट फार्म.